तालुक्यात विक्रमी मताधिक्यानं तुम्ही निवडून आले. चला या. होय.
नाही, जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी प्रबळ दावेदार तुम्हाला मानलं जात आहे, त्याबद्दल?
आता काय बोलाय, बघूयात आता अजून कोण दावेदार आहेत का. आताच काही बोलणं योग्य नसणार आहे.
पंढरपूर तालुक्यात सर्वाधिक जास्त मतांनी तुम्ही निवडून आलेला आहेत, याबद्दल तुमचं मत?
यासाठी सर्वांचे मी पहिल्यांदा
आभार
आभार मानते आणि सर्वांनी माझ्यासाठी खूप कष्ट घेतले. घरोघरी प्रचार करणं हे सगळं सगळ्यांचं त्यासाठी आभार मानण्याचे योग्य ठरेल. खूप कष्ट घेतले सर्वांनी.
लाडक्या बहिणींपाठोपाठ लाडक्या भावांचाही मोठा पाठिंबा मिळाला आहे तुम्हाला, कारण मोठ्या मताधिक्याने तुमचे सीट निवडून आले, काय सांगाल?
मामांचा विजय झाला.
कारण यासाठी पालकमंत्री आपले गोरे साहेब आणि प्रशांत पालक परिचारक, शिवाय माननीय आमदार अवताडे साहेब यांचं खूप मोठं नेतृत्व मार्गदर्शन लाभलं. त्यांच्यामुळेच हे सगळं शक्य झालं. सर्व भावांनी बहिणींना साथ दिली, त्यामुळे हा विजय शक्य झालेला आहे.
हा विजय कुणाला समर्पित कराल?
हा विजय सर्व माझ्यासोबत असणाऱ्या बंधू भगिनींना आणि गोरगरीब जनतेला, जे मला प्रचंड मताधिक्याने मला विजय केले, त्यांच्यासाठी मी हा विजय समर्पित करेन.
Okay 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 okay.
विरोधकांना काय, ठीक आहे, निवडणूक हारजीत होत असते, त्यांना पण शुभेच्छा.
ओके ओके ताई, धन्यवाद.